नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, मी एक आज एक असा नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे की मार्गशीर्ष महिन्यात स्त्रियांनी चुकूनही करू नयेत ही दहा कामे किंवा कोणते नियम पाळावेत, त्यामुळे आपण जे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत करणार आहेत महालक्ष्मीचे, तर त्या व्रताचे पूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर चला तर मग जाणून घेऊया आपण मार्गशीर्ष महिन्याविषयी संपूर्ण माहिती. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. तर आता काही दिवसांपूर्वीच मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना कधीपासून व शेवट कधी आहे, तसेच यावर्षी एकूण किती गुरुवार आले आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, तसेच पूजा आपल्याला नक्की कोणत्या वेळेत करायची आहे, त्याबरोबरच व्रताचे उद्यापन कधी करायचे आणि व्रताचे नियम कोणते, जेणेकरून हे नियम पाळून आपल्याला आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल, अशी ही संपूर्ण अगदी सविस्तर माहिती तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यात दर मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबरला सुरू होत आहे आणि या महिन्याची सांगता ही वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा हे म्हणजे यावर्षी चार गुरुवार आलेले आहेत. म्हण म्हणजेच यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण किती तर चार गुरुवार असणार आहेत. आणि या महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला, दुसरा गुरुवार चार डिसेंबरला, तिसरा गुरुवार चार अकरा डिसेंबरला आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबर म्हणजे शेवटचा गुरुवार हा अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. आणि या दिवशीच आपल्याला या व्रताचे उद्यापनसुद्धा करायचे आहे. आता मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा पार प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापनसुद्धा केले जाते. पण काही जणांना काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकतात आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी गुरुवारी या व्रताची सांगतासुद्धा करू शकतात. बघा, त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न की नेहमी पूजा कशी मांडावी, तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणी करणे जमत नसेल तर कमीत कमी सकाळी बारा वाजेच्या आत पूजा मांडणी करू शकतात. पण त्याही वेळी जर तुम्हाला जमत नसेल तर सायंकाळी पाच ते सात या प्रदोष काळाच्या प्रदोष काळात तुम्ही सुद्धा पूजा करू शकतात. हे देखील अत्यंत शुभ वेळ समजली जाते, कारण या वेळेत माता लक्ष्मीचे आगमन हे आपल्या घरामध्ये होत असते. पण अगदीच दुपा दुपारी म्हणजे बारा ते चार या वेळेत पूजा मांडणी करू नका, जेणेकरून त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही. कारण पूजा मांडणी नेहमीच प्रसन्न आणि सात्विक वेळेत करावी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी सुखी व समाधानाने प्रसन्न वेळेत आपल्या घरात प्रवेश करील. माता महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरात केलं तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल.
आता विधिवत व शास्त्रोक्त किंवा पारंपरिक पद्धतीने पूजन कसे करावे? तर प्रथम काय करायचं, पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान आदी झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्धजल म्हणजे जल अर्पण करायचं आणि हातामध्ये जल, फुलं, अक्षता घेऊन त्या व्रताचा संकल्प करायचा आणि आपल्या मनातील जी इच्छा आहे ती स्वामींच्या पुढे प्रकट करायची. अशा प्रकारे अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तिथे पूजेची मांडणी करावी. पूजा मांडणीची जागा ही व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी. त्यावर पाट ठेवावा किंवा चौरंग ठेवावा. त्यावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यावे. त्यावर चांदीचा किंवा तांब्याचा कलश कलश स्थापन करावा. या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकून त्यात गंगाजल नसेल तर तुम्ही साधं पाणी टाकलं तरीही चालेल. प त्या तसेच त्या कलशावर स्वास्तिक काढून घ्यावी. यात आंब्याची किंवा नागवेलीची पाच पाने लावून घ्यावीत. फळांची फुला फळांची फळा फुलांच्या झाडांची पानेही त्यात ठेवावी. जर पाने ठेवून झाल्यावर जर घरात असतील तर कलशात दुर्वा टाकायच्या आहेत किंवा तुळशीपत्र टाकायचे आहेत. त्यानंतर सुपारी आणि शिका म्हणजे एक रुपयाचं नाणं तुम्हाला कलशात टाकायचं आहे. त्यावर नारळाची स्थापना करायची आहे. नारळाची शेंडी वर असेल असे नारळ आपल्याला कलशावर ठेवायचे आहे. आता माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी सुद्धा वापरू शकतो. आता माता लक्ष्मीचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे व त्यावर हा फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीची पाने नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी. अशी ही झाली आपली पूजा मांडणी. पाठासमोर सुंदर अशी रांगोळी काढावी. आता पूजा कशी करावी ते पाहूया. सर्वप्रथम भूमिपूजन. भूमीवर गंध, पुष्प, फल, अक्षदा अर्पण करावे. त्यानंतर दीपपूजन करावे, म्हणजे दिव्याला फुलं अक्षदा वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप असतो म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे असते. घंटीपूजन म्हणजे घंटीला फुलं अक्षदा वाहून त्याचे सुद्धा पूजन करून घ्यावे. आता सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीला गंगाजलाने व नंतर पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. त्यासोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे. हळद, कुंकू, फुलं, अक्षदा ग गणपती आणि लक्ष्मीला लाल फुलं जरूर अर्पण करावी. आता नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गूळ, खोबरे व माता लक्ष्मीला पाच फळे ठेवावी. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्यासाठी विनंती करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्याला मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी, म्हणजे माझी जी पूजा आहे त्याला फल द्यावी अशी इच्छा देवीला मनोमावे मनोभावे सांगावी. मग आरती करावी. आता रात्री महालक्ष्मीची पूजा पुन्हा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गावी गाईला देण्यासाठी एका पानावर काढून ठेवावा. तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे.
आता दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. आता स्नान केल्यानंतर कळशातील डहाळ्या किंवा पाने वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवावीत. कलशातील पाने झाडांना टाकावी. देवीची स्थापना जा केलेल्या जागी तीन वेळा हळद कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे व न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, शांती आणि आनंद येतो व घरावर देवीचा वरदहस्त राहतो. श्री महालक्ष्मीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नियमाने करील तो सदैव सुखी व समाधानी राहील. त्यामुळे सर्वांनी हे व्रत मनोभावे करावे. आता महालक्ष्मी ही शेवटच्या महालक्ष्मीचे शेवटच्या गुरुवारचे व्रताचे उद्यापन. आता उद्यापन कसं करायचं तर उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती, कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना जमेल जमलंच नाही तर एक सुवासिनी किंवा महालक्ष्मीचं स्वरूप समजून त्यांना हळद कुंकू देऊन प्रसाद देऊन एक एक फळ या या व्रतकथेची एक पुस्तिका त्यांना द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तूसुद्धा तुम्ही तुमच्या देऊ शकतात किंवा त्यांना ओटी भरावी आणि त्यांना नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणाला सिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही व्रत करू शकतात. आता श्री महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रत व नियम. आता आपण जे महालक्ष्मीचं व्रत करत असतो त्याच्यासाठी म्हणजे कोणतेही व्रत करण्यासाठी काही ना काही नियम असतात. तर महालक्ष्मी व्रतासाठी कोणते नियम आहेत? तर आता आपण या व्रताचे काही छोटे छोटे नियम देखील जाणून घेऊ. कारण जर अगदी आपण या व्रताचे नियम व्यवस्थित पालन केलं तर केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. आंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. तसेच एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल तर सूतक असेल, मासिक धर्म असेल या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म असेल आणि घरामधील इतर व्यक्तींकडून तुम्ही ही पूजा करून घेऊ शकतात. तुम्ही फक्त लांबूनच नमस्कार नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी शिवाशिव करू नये. आता काही ठिकाणी वर्षभर या व्रताचे पालन करतात. जर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचे पालन करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे कोण करू शकते? तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अगदी कोणीही करू शकते. कुमारिका प कुमारिका मुलीपासून ते विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून हे व्रत रात्री म्हणजे या व्र उपवास सोडले जाते. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की साबुदाण्याची खिचडी, भगर, फलाहार, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊ उपवास करू शकतात. फक्त केळी, दूध, फळे खावीत आणि संध्याकाळी माता महालक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचावी आणि नैवेद्य अर्पण केला जातो. मगच हा उपवास सोडला जातो. आता व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे.
त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. आता जर एखाद्या गुरुवारी जर मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींना पूजा मांडणी करून आरती वाच कथा वाचायला, नैवेद्य दाखवायला सांगावे आणि तुम्ही उपवास करावा आणि तो गुरुवार तुम्ही चार गुरुवारमध्ये काउंट करू शकता. कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे पहिल्या गुरुवारपासून सुरू होतं आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं. पण शेवटी काय, तुम्ही तुमच्या गावात शहरात कशा प्रकारे केलं जातं त्या पद्धतीने तुम्ही करावे. पण शक्यतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. आता हा प्रश्नसुद्धा बऱ्याच जणांना पडतो की आपल्याला महालक्ष्मी व्रत असतं, मग गुरुवारी केस धुतले तर काय चालतं का, फरशी नाही पुसली तर चा कशी चालेल, पूजा मांडणी करायची असते, मग उपवास धरायचा असतो तर केस न धुता उपवास कसा करावा. तर बघा, गुरुवारी आपण केस धुतले किंवा गुरुवारी जर आपण फरशी वगैरे पुसली असं म्हटलं जातं की दुर्भाग्य दारिद्र्य आपल्या घरामध्ये येतं. आणि आपण हे व्रत कशासाठी करतो तर माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी आणि धनधान्याने आपलं घर भरून भरभरून राहावं. आणि एकीकडे तुम्ही माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून व्रत करताय आणि फरशी पुसताय, डोक्यावरून स्नान करताय, मग हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग तुम्ही काय करू शकता की आदल्या दिवशीच डोक्यावरून स्नान करायचं, म्हणजेच बुधवारी डोक्यावरून स्नान करायचं, बुधवारीच फरशी वगैरे सकाळीच पुसून घ्यायची आणि गुरुवारी काय करायचं, जेथे पूजा मांडणी करायची आहे फक्त ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्या जागेवर पूजा मांडणी करायची आहे. आता व्रतपूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे, मात्र एकाग्र आणि शांत चित्ताने हे महात्म महालक्ष्मी महात्म्य वाचावे. शांतता आणि एकाग्रता असल्यास पोथी वाचून चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व आपल्या घरामध्ये असतं. आता मा व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. आता व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा, नंतर कुटुंबियासोबत भोजन करून उपवास सोडावा. आता गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणीही साफसफाईचे काम या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही ही कामे करू शकता. ज्या दिवशी पूजा केली आहे त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळेला ही पूजा उठ उठवावी. देवीला प्रथम हळद कुंकू लावून घ्यायची, नारळ उचलायचा आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा आणि तो नंतर काढून साईडला ठेवायचा. कलशातील पाणी थोडे थोडे आधी घरात शिंपडून घ्यायचे, नंतर झाडांना द्या आणि तुळशीत ओतू नका. त्यातील सुपारी आणि नाणे हे पुढच्या गुरुवारसाठी वापरू शकता आणि नारळ देखील पुढच्या गुरुवारसाठी तुम्ही ठेवू शकता. उद्यापनानंतर शेवटी तांदूळ ते हे कोणत्याही शाकाहारी पदार्थ बन बनवण्यासाठी वापरू शकतात. श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुलं कुठेही टाकू नयेत, यामुळे ती फुले पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. फुलामध्ये पाण्याचे फुलाचे पाण्यामध्ये किंवा निर्मल्यामध्ये टाकावे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यात तुम्ही हे व्रत करू शकतात. म्हणजे शुक्ल शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करावे. आता खिचडी खाऊन हा उपवास सोडू नये. बघा, वाद भांडणं करू नये, बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. बाकीचे कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग हे आणता येत नाही. जेव्हा आपली आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी हे सोपे उपाय करून पहा. रोजच्या देवपूजेत शंखाला शंखाला स्नान घा शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. ल लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्याची माळ अर्पण अर्पण केल्याने आपण सर्वांना पाहिलेली आहे. म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी होत असते. आता माता लक्ष्मी माता लक्ष्मी ही कमळात विराजमान असते व तिचे आवडते स्थान हे प कमळच आहे. तर दर शुक्रवारी शक्य झाल्यास पांढरे गुलाबी कमळ हे अर्पण करावे. महिन्यातून एकदा तरी एखाद्या शुभस्थितींच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाची साखर भात किंवा पांढऱ्या रंगाच्या भात अर्पण करावे. यात खोबरे साखर, दही साखर किंवा खडी साखरे खडी साखर देखील चालू शक घालू शकतात. तुमच्या दारात जर पा प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून ठेवून देवीला सुशोभित करावे. वैजयंतीचे फुलं देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय असते. भक्तिभावाने हे फूल देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यामुळे काय होतं तर देवीची कृपादृष्टी ही आपल्यावर लाभत असते. आता केळीची बाग जिथे असते तिथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते. अशा वेळी जिथे केळ्याचे झाड असते तिथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. शक्य न असल्या असल्यास देवीला केळीचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांनी वाट सर्वांना सर्वांनी घ्यावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी ही सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लागण झाल्यावर रो लक्ष्मी घरात येते अशी आपली भावना असते. म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून घ्यावा, तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून लक्ष्मी प्रसन्न होते. अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला सुद्धा ते कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ, आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो असे म्हटले जाते. दर गुरुवारी हे करू शकतात. आता गुरुवारी चुकूनही नखे कापू नयेत. या दिवशी केस कापणे या सर्व कामामुळे लक्ष्मी नाराज होऊ शकते. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी आली असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु गुरुवार हे मोजू नयेत असेही काही ठिकाणी म्हटले जाते, पण याचं कारण मी तुम्हाला वरती सांगितलेले आहे. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते किंवा कृपा करते आणि त्याचा आशीर्वाद आपल्यावर राहत असतो आणि अन्नदानाचे पुण्य देखील आपल्याला मिळत असते. आता उपवास सोडून झाल्यावर एकदा हात धुतल्यानंतर त्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये, फक्त फळं खाऊ शकतात. आता गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करावी, यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरात राहत असतो.
उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे माता लक्ष्मीचे नामस्मरण दिवसभर करावे. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचून तसेच महालक्ष्मीची आरती करावी. आता व्रत करताना पूर्ण श्रद्धेने व भावाने करावे. अशा आहे आशा आहे महालक्ष्मीचे व्रत कसे करावे तसेच महालक्ष्मी व्रताचे नियम जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले असतील तर हा व्हिडिओला नक्की लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करा. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.